अहिल्यानगर महानगरपालिका म्हणजे कोणती महानगरपालिका ही स्थानिक लोकांसाठी एक लाईफलाईन असते. ही विशेषतः रस्त्यांची, पाण्याचे, आरोग्याचे हे जे बेसिक सुविधा ज्या आहेत ते देणं हे महापालिकेचं त्या ठिकाणी काम असतं. पण हे काम करत असताना या शहरामध्ये रस्त्यांच्या कामामध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा स्कॅम त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेकडनं एक्सपोज केलेला आहे. या बाबतीमध्ये मागच्या 2 वर्षांपूर्वी मी पहिली तक्रार या राज्याचे जे आता महसूल मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्याकडे केली, जिल्हाधिकाऱ्यांकडे केली, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली, महापालिकेच्या आयुक्तांकडे केली. मला त्या ठिकाणी मी आत्मदहनाचा इशारा दिला होता जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोर. आश्वासन लेखी या लोकांनी दिलं होतं की आम्ही भ्रष्टाचारावरती त्या ठिकाणी फौजदारी गुन्हे जे ते 1.5 महिन्यांच्या दाखल करू, चौकशा करू, समित्यांच्या माध्यमातून रिपोर्ट घेऊ, पण यांनी काही केलेलं नाही. ज्याला आम्ही आंदोलन केलं शासकीय तंत्रनिकेतनकडे, कारण की शासकीय तंत्रनिकेतन हे चंद्रकांत पाटलांचं जे खातं आहे उच्च व तंत्र शिक्षण त्याच्या अंतर्गत ते काम करतं आणि हीच यंत्रणा महापालिकेला ते काही जी काही रस्त्याची कामं त्या ठिकाणी करतात त्यासाठी क्वालिटी कंट्रोलचं जे सर्टिफिकेट लागतं तेही यंत्रणा देते. त्यांच्या नावानं या शहरातल्या जवळपास 776 रस्त्यांच्या कामामध्ये खोटे रिपोर्ट्स त्या ठिकाणी जोडले गेलेत. यामध्ये तुम्ही जर पाहाल तर आमच्या आंदोलनानंतर जी चौकशी त्या ठिकाणी केली गेली त्या चौकशी 5 सदस्यांच्या समितीनं रेकॉर्डला आणलंय की ह्या 776 कामांसाठी जे कोट्यावधींची बिलं लागली त्या ठिकाणी हा जो स्कॅम झाला असं मी म्हणतोय त्याचा पुरावा म्हणजे तो चौकशी समितीचा अहवाल आहे. त्यात त्यांनी सांगितलंय की या 776 कामांसाठी आम्ही कोणताही रिपोर्ट त्या ठिकाणी दिला नव्हता. त्यांच्या नावाचा बनावट शिक्का, बनावट लेटरहेड जे शासनाच्याच नावाचं, त्याच्यानंतर राजपत्रित अधिकाऱ्यांच्या नावाने बनावट शिक्के, खोट्या सह्या करून त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या बांधकाम विभागातले शहर अभियंते, त्यांचे आणि अभियंते, कर्मचारी, महापालिकेतले आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, लेखा विभागाचे त्या ठिकाणी अधिकारी, शासकीय तंत्रनिकेतनचे याच्यामध्ये जे भ्रष्ट बरबटलेले लोक आहेत ते सगळे लोक, ज्या लोकांनी ही 776 कामं ठेकेदार म्हणून त्या ठिकाणी केली ते सगळे ठेकेदार ही यादी शेकडोच्या घरामध्ये आहे. या सगळ्यांनी संगनमत करून त्या ठिकाणी हा भ्रष्टाचार केलेला आहे. हे आता कागदावरती पहिल्या टप्प्यातला जो विषय होता 2016 ते 2020 हे सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे जी गोष्ट सिद्ध झालेली आहे त्याला आरोप म्हणणं म्हणजे त्या चौकशीला पण नाकारल्यासारखं होईल. त्यामुळे जे अर्धसत्य पार्शली जे काही पुढे आलेलं आहे ते सबल आहे, ठोस आहे, त्याच्यावरती कारवाईची गरज आहे. एक, दोन, त्या ठिकाणी 20 ते 23 या काळामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याचा सुद्धा आकडा हा 300 ते 400 कोटींचा आहे. आणि आता 24 आणि 25 या 2 वर्षाची कामं झाली, त्या सगळ्यांची जर गोळाबेरीज केली तर या शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 1000 कोटी रुपयांपेक्षा मोठ्या रकमेचा स्कॅम या शहरामध्ये झालेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये जी लोक गुंतलेली आहेत यांना कोण वाचवतंय? तर या राज्यातलं देवाभाऊंचं जे सरकार आहे आणि खोक्यांवरती जे सरकार बनलेलं आहे, त्या ठिकाणी कामख्यालात जाऊन जे गद्दार मिंद्यांनी केलेलं आहे, तर ते त्यांचं सरकार या सगळ्याला त्या ठिकाणी संरक्षण देतंय, आश्रय देतंय, दडपतंय. या शहरामध्ये मधल्या ह्या कालावधीमध्ये जी काही सत्ता होती ती भारतीय भ्रष्ट जनता पार्टीची त्या ठिकाणी सत्ता होती. त्यांचा महापौर, त्याला पाठिंबा कुणाचा? तर अजितदादा पवारांच्या पक्षाच्या स्थानिक आमदारांचा त्या ठिकाणी पाठिंबा होता. काही काळासाठी त्या ठिकाणी शिवसेनेचे सुद्धा महापौर आणि पदाधिकारी नगरसेवक राहिलेले आहेत. त्या लोकांना कुणकुण लागली होती की त्या ठिकाणी जी आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांची जी खरी शिवसेना आहे, लोकांसाठी काम करणारी, ती याच्यामध्ये यांचा भांडाफोड करतीये. म्हणून ह्या लोकांनी त्या ठिकाणी मिंद्यांचे जाऊन पाय धरले मुंबईत, त्या ठिकाणी रडगाणे रडले की आम्हाला तुमच्या पत्रात घ्या, आम्हाला वाचवा. आणि हा भ्रष्टाचार लपवण्यासाठीच त्या ठिकाणी ते महायुतीच्या वॉशिंग मशीनमध्ये त्या ठिकाणी आता उभे आहेत. त्यांना स्वच्छ करण्याचं काम हे महायुतीचं भ्रष्ट सरकार करत आहे आणि राजकीय संरक्षण देऊन त्यांना वाचवलं जात आहे. पण काल जे संजय राऊत साहेबांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लेखी पत्र लिहित याच्या पुराव्यांची जी फाईल पाठवलेली आहे, आता आम्हाला जो जनसुरक्षा कायदा या विधिमंडळाच्या अधिवेशनात पारित झालेला आहे, तर तुम्ही काय बघता, आम्हाला विरोधकांना आम्ही जनतेच्या हितासाठी बोलतो, आवाज उठवतो, आंदोलन करतो म्हणून तुरुंगात टाकणार काय? म्हणजे सत्यमेव जयते हे जे या सरकारचं जे ब्रीदवाक्य होतं ते विसरले ते लोक. म्हणजे आम्हाला आता तुम्ही फासावर चढवणार काय? लक्षात घ्या की जनतेच्या जीवावरती हे सरकार येत असतं, ज्याला त्या ठिकाणी सरकार अशा प्रकारे भ्रष्ट कारभार करतं तर जनता ते उलथवून लावत असतं. त्यामुळे तुरुंगात ज्यांना टाकायचं आहे त्या तुमच्या महायुतीतल्या या शहरातल्या सगळ्या भ्रष्ट लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांना टाका, ठेकेदारांना टाका आणि महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना टाका. त्यांची जागा ही तुरुंगातच आहे, त्यांना बेड्या ठोका, त्यांना अटक करा आणि त्यांची धिंड काढा, ही आमची मागणी आहे. अहो, जे लोक आहेत हे सगळे, हे लोक यांच्या विकासाचं काही विजन आहे का? यांच्यावरती शिवसेना प्रमुखांनी जो आशीर्वाद दिला होता म्हणून लोकांनी यांच्यावर विश्वास टाकला. हे मूळचे यांची जी प्रवृत्ती आहे ती सिमेंट, वाळू हे सगळं गोळा करण्याचीच आहे ना. आणि म्हणूनच हे जे काय अहिल्यानगरचं जे स्कॅम समोर आलेलं आहे, रस्त्यासाठी काय काय साहित्य लागतं, हेच लागतं, डांबर लागतं, त्या ठिकाणी खडी लागते, माती त्या ठिकाणी मुरुम लागतो. तर आता हे सगळं रस्त्यावरती ओतायचं असतं डांबर, पण ह्या लोकांनी हे डांबर त्या ठिकाणी खाल्लंय, त्यांनी तोंडाला त्या ठिकाणी काळा फासून घेतलेलं आहे, यांची तोंडही आता काळी झालेली आहेत आणि त्यांचा काळा चेहरा आम्ही लोकांच्या समोर आणलाय ना. त्यामुळे जे काही राऊत साहेब म्हणाले ते 100% सत्य आहे.